वृश्चिक राशी आता नियतीचा फेरा उलटणार. जे तुम्हाला कमी लेखत होते, आता त्यांचा तमाशा होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. एक. वृश्चिक राशीचा मौन, वेदना आणि अदृश्य ऊर्जा. वृश्चिक राशी म्हणजे गूढतेचं मूर्त स्वरूप. हे लोक अनेक वेळा दुःख गिळून घेतात, कारण ते मौनातून बदल घडवतात. पण समस्या अशी की जे तुमच्या मौनाला दुर्बलता समजतात, तेच एक दिवस त्या मौनाच्या शक्तीला घाबरतात. तुमच्या संघर्षाचे, अश्रूंचे आणि एकटेपणाचे तमाशा काही जवळच्याच लोकांनी केला. कोणी तुमच्या पाठीमागे बोललं, कोणी तुमच्या अपयशावर हास्य केलं आणि काही तर तुमचं जीवनच एक जोक समजले. पण नियती एकदाच शांत बसते. जेव्हा ती फिरते, ती उलटी फिरते. दोन. कर्म आणि ब्रह्मदेवाची योजना. का घडतं हे सगळं फक्त तुमच्याचसोबत? वृश्चिक राशीचा स्वामी मंगल आणि त्यावर दीर्घकाळ परिणाम करणारा ग्रह केतू. ही राशी सतत परीक्षेत असते आणि त्या परीक्षेतून ती सर्वोच्च शक्ती बनते. ब्रह्मदेव तुम्हाला वारंवार फोडत होते, पण भस्म नाही करत होते, कारण त्यांना माहीत होतं की तुम्हाला भस्म करता येत नाही, तुम्ही फिनिक्स पक्षासारखे पुन्हा उगम पावता. जेव्हा लोक तुमचं दुःख पाहून हसले, तेव्हा ब्रह्मांडाने ते नोंदवलं. आता त्यांच्या कर्मांची परतफेड सुरू होते. तुमचं आयुष्य म्हणजे ब्रह्मदेवाच्या योजनेतील एक धगधगत अग्निकुंड, जे आता तेजस्वी प्रकाश देणार आहे. तीन. ज्यांनी तुमचं दुःख पाहून तमाशा केला, त्यांना आता ब्रह्मपाठ मिळणार. तुमचं अपयश बघून हसणारे आता स्वतःचं आयुष्य सावरू शकणार नाहीत. तुमच्यावर विश्वास न ठेवणारे आता तुमचं नाव घेऊन स्वतःला सिद्ध करू पाहतील. जे तुम्हाला कमी लेखायचे, तेच आता तुमच्या सावलीत उभं राहण्यासाठी वणवण भटकतील. वृश्चिक राशीचं एक वैशिष्ट्य आहे, माफ करतात पण विसरत नाहीत. आता वेळ आली आहे की त्या वेदनांचा उपयोग तुम्ही ईश्वरी न्यायाचं शस्त्र म्हणून कराल. चार. ग्रहस्थितीचा यथायोग्य न्याय. केतू, शनी आणि गुरुचा त्रिवेणी संगम. दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धातील प्रमुख ग्रहस्थिती. केतू पहिल्या स्थानातून स्वतःचं खरे स्वरूप उघड करत आहे. शनी चौथ्या स्थानात घर, नातेवाईक, जवळच्या लोकांशी संबंधित न्याय होणार. सप्तम भावातून सामाजिक न्याय, प्रतिष्ठा, भागीदारीतून लाभ. हे संयोग म्हणजे जे तुमच्यावर हसले ते आता त्यांच्या कर्मांच्या कैदेत अडकतील. जे तुझं दुःख नाटक समजले, त्यांच्या जीवनाचं नाट्य ब्रह्मदेव लिहित आहेत. पाच. आत्मा जागृत होतो तेव्हा जीवनाचं सत्य उघड होतं. वृश्चिक राशीचं आत्मचिंतन हे तीव्र आणि खोल असतं. तुम्ही जे सहन केलं ते फक्त शरीराने नव्हे, तर आत्म्याच्या खोल थरांनी अनुभवले. आता हेच दुःख तुमचं एक शस्त्र बनणार आहे. जेव्हा आत्मा जागृत होतो तेव्हा तुम्ही फक्त लोकांच्या प्रतिक्रियांकडे पाहत नाही, तर त्यांच्या कर्मांमागचा हेतू ओळखता. सहा. शत्रूंना आत्मभान देणारा काळ सुरू होणार. तुमच्या जीवनात असे काही लोक होते की ज्यांनी फक्त तुमचं नुकसानच नाही केलं, तर तुमच्या दुःखातून मनोरंजन केलं.
हेच लोक आता स्वतःच्या कर्मात अडकणार आहेत. त्यांच्या घरात वाद सुरू होतील, त्यांची कामं एकामागोमाग अयशस्वी ठरतील. ते जे बोलले तेच त्यांच्या आयुष्यात घडेल. हेच ब्रह्मदेवाचं न्यायसूत्र आहे. तुमचं मौन हीच त्यांच्यावरची सर्वोच्च शिक्षा आहे. सात. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस वृश्चिक राशीसाठी येणाऱ्या पाच मोठ्या घटनांचा कालावधी. एक. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. जिथे तुम्ही झुकवलं गेलं तिथे आता लोक तुमचं नाव घेतील. दोन. खोटं बोलणाऱ्यांचं खोटं उघड होईल. सत्य जरी उशिरा उघड झालं तरी ते सगळं बदलून टाकेल. तीन. धनलाभ, जमीन, मकानविषयक फायदे. पूर्वी ज्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला त्यांना काही मिळणार नाही. चार. घरगुती न्याय, नातेवाईकांशी संबंधित गाठी उलगडणार. जे घरचे वाटले त्यांनीच दुखावलं, पण आता ब्रह्मयोग उलट होणार. पाच. गुरु संयोगाने आध्यात्मिक झेप. गुरुमार्ग, ध्यान, साधना आणि आत्मबलातून नवी ऊर्जा निर्माण होईल. आठ. वृश्चिक राशी, आता तुम्ही गप राहणार नाही, तुम्ही उगम घडवणार. तुमचा संयम, सहनशक्ती आणि शांती हे फक्त तुमचं सौंदर्य नव्हतं, ते एक मंत्र होते. ज्यांनी तुमच्या दुःखात तमाशा शोधला त्यांनी एक गोष्ट विसरली, वृश्चिक डंख मारतय तेव्हा फक्त शरीर नव्हे, आत्मा थरथरतो. पेक्षा जास्त आता वेळ आली आहे की तुमच्या मौनातून संपूर्ण ब्रह्मांड जाग होईल. नऊ. ज्यांनी तमाशा पाहिला त्यांचं नशीबच तमाशा बनेल. तुम्ही आज जे आहात ते संघर्षांमधून घडलेले तपस्वी योद्धा आहात. ज्यांनी हसण्याचा प्रयत्न केला तेच आता तुमचं यश बघून अवाक होणार आहेत. वृश्चिक राशी म्हणजे आधी गुप्तपणे जगणं, नंतर अचानक आकाशात झेप घेणं. ब्रह्मदेवाने तुमचं जीवन गुप्त ठेवलं, पण आता ते प्रकट होणार आहे. तुमचं यश हे त्यांचं दंड आहे. तुमच्या अश्रूंवर हसणाऱ्यांना आता त्यांचंच आयुष्य उत्तर देणार. तुम्ही आता फक्त तमाशा पाहणार नाही, तुम्ही भविष्य घडवणार. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.